नमस्कार, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज मित्रांनो 14 june, आज सकाळपासूनच वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये सकाळपासूनच उन्हाचा चटका बघायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो दुपारनंतर आज अचानक वातावरणात बदल होऊन बऱ्याच ठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत आज 14 june महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सकाळपासूनच ढगाळ वातावरण तसेच पावसाची शक्यता जी आहे ती कोकण पट्ट्यामध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. इतरत्र देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. झाकाळलेलं वातावरण या परिसरामध्ये संपूर्ण कोकण विभागामध्ये बघायला मिळेल. या व्यतिरिक्त नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांचा जो काही कोकणालगतचा भाग आहे या परिसरामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे सकाळपासूनच. मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. या व्यतिरिक्त अहिल्यानगरमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण, परंतु सर्वसाधारणपणे दुपारपर्यंत हळूहळू वातावरण कमी होईल. सूर्यदर्शन देखील बहुतांश भागामध्ये होण्याची शक्यता आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे सकाळी. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, पश्चिम पट्ट्यामध्ये काही ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता. त्याचबरोबर लातूर आणि धाराशिव आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये दक्षिण परिसरामध्ये तुरळक भागामध्ये सकाळी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर वातावरणात मोठा बदल होणार आहे. काही भागांमध्ये जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये पुणे विभाग बघितला तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. हलका पाऊस सर्वदूर बघायला मिळेल, तर मध्यम पाऊस ठिकठिकाणी होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये जोर कायम राहणार आहे. आजही दुपारनंतर राजापूर, रत्नागिरी, सावंतवाडी या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. चिपळूणच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी पाऊस जोर धरणार आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मराठवाड्यात देखील मित्रांनो आज सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल, परंतु काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. त्यामध्ये लातूर, नांदेडच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम तर भाग बदलत जोरदार, धाराशिवच्या बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर आणि आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढेल. बऱ्याच ठिकाणी संध्याकाळपर्यंत हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. हिंगोली, परभणी आणि जालन्याच्या परिसरामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. थोडंसं उत्तरी परिसरामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, या परिसरामध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, तरी पण रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस जोर धरण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त अमरावती विभागामध्ये बघितलं तर अमरावती विभागामध्ये संध्याकाळपर्यंत दक्षिण परिसरामध्ये, त्यामध्ये वाशिम, यवतमाळ, बुलढाण्याचा परिसर, या परिसरात विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता, कमी ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. अमरावती, अकोला या भागांमध्ये देखील कमी ठिकाणी पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होईल, परंतु तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. ठिकठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात या जिल्ह्यामध्ये वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये कमी ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. आज सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो सोलापूर जिल्हा, सोलापूर लगतचा धाराशिव जिल्हा आणि नांदेडच्या काही परिसरामध्ये राहील. जोरदार वादळी पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या कडकडाटासह या परिसरामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे, रिमझिम पावसाची शक्यता आहे. तसेच उत्तर भागामध्ये उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात एकदम कडेच्या भागामध्ये वातावरण राहील. तुरळक भागामध्ये पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळेल, सर्वत्र नाही. मालेगाव वगैरे या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता ठिकठिकाणी. ही मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.